हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.
Sindhudurg जिल्हा परिषदेचे 29वे अध्यक्ष म्हणून कणकवली तालुक्यातील नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघातील सदस्या सौ संजना संदेश सावंत यांची निवड करण्यात आली. नाटळ जिल्हा परिषद मतदारसंघातील सदस्या सौ संजना सावंत या जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संदेश तथा गोट्या सावंत यांच्या पत्नी आहेत. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे गोट्या सावंत हे तडफदार व झुंजार युवा नेतृत्व असून गोट्या सावंत यांच्या समवेत संजना सावंत या देखील तितक्याच ताकदीने आणि आत्मीयतेने सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक उपक्रमात अग्रेसर असतात. लोकसभा, विधानसभांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सौ संजना सावंत यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. संजना सावंत यांच्या कार्याचा विचार करत राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सर्वेसर्वा खासदार नारायण राणे, माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे यांनी संजना सावंत यांना संधी दिली आहे. जिल्हा परिषदेच्या 29व्या अध्यक्षपदाची माळ सौ संजना सावंत यांच्या गळ्यात पडताच जिल्हा परिषद परिसर ढोलताशांच्या गजराने दुमदुमले. हा सोहळा नेत्रदीपक होता. सौ संजना सावंत या नाटळ जिल्हा परिषद सदस्य असून यापूर्वी 2007 ते 2012 या काळात ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून पद भूषवले होते. यावेळी सौ संजना सावंत मोठ्या मताधिक्याने निवडून आल्या होत्या. 2007 ते 2012 या काळात त्यांनी जिल्हा परिषद महिला बाल कल्याण सभापती म्हणून आपली उत्कृष्ट कामगिरी बजावली होती. कुपोषित बालकांसाठी त्यांनी केलेले काम लक्षवेधी ठरले. या काळात विविध समित्यांचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिले होते. जिल्ह्यातील झुंजार युवा नेते संदेश तथा गोट्या सावंत यांनाही यापूर्वी नारायण राणे यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी दिली होती. गोट्या सावंत यांनी आपला कार्यकाळ दमदारपणे चालविला होता. त्यांच्या पत्नी सौ संजना सावंत यांनीही गोट्या सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी सदस्य, पदाधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी यांचा समन्वय साधत काम केले होते. संदेश सावंत व संजना सावंत यांचा आपल्या मतदारसंघासह इतर भागात दांडगा जनसंपर्क आहे. सामाजिक, राजकीय, आरोग्य, शैक्षणिक उपक्रमातून या उभयता लोकसंपर्कात आघाडीवर आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये त्यांनी पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी लक्षवेधी प्रयत्न केले. विशेषतः राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीमधील यशात गोट्या सावंत व संजना सावंत यांचा वाटा आहे. 29व्या निवडणुकीमध्ये स्वाभिमान पक्षाकडून सुरुवातीपासून संजना सावंत यांचे नाव अग्रेसर होते. त्यांच्या निवडीनंतर झालेला जिल्हा परिषद परिसरातील कार्यकर्त्यांचा जल्लोष सावंत उभयतांच्या जनसंपर्काचा दाखला ठरला. सौ संजना सावंत यांनी आपल्या बिनविरोध निवडीनंतर गटनेते सतीश सावंत, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सौ रेश्मा सावंत, उपाध्यक्ष रणजित देसाई, स्वाभिमान जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांचे आभार मानले. स्वाभिमान पक्षाच्या बळकटीसाठी नूतन जिल्हा परिषद अध्यक्षा सौ संजना सावंत आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत या उभयता कारणीभूत ठरतील. विशेषतः महिला संघटन या दृष्टीने सौ संजना सावंत कार्यतत्पर राहतील यात शंका नाही. जिल्हा परिषदमधील सहकारी आणि प्रशासकीय अधिकारी यांना सोबत घेत आपली कारकीर्द सौ संजना सावंत अधोरेखित करतील असा विश्वास बाळगण्यास काही हरकत नाही.
क्षेत्र कुठलंही असो, राजकीय असो, सामाजिक असो, आपलं कर्तृत्व इतकं महान असलं पाहिजे की त्या कर्तृत्वाने अनेक पदं आपल्याकडे पोचतात. ही आजपर्यंत घडत गेलेली घटना आहे. आपण आहोत गोट्या सावंत अर्थात संदेश सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि जे विद्यमान आजच्या अध्यक्ष मॅडम जे आहेत संजना सावंत यांच्यासोबत आपण आहोत. यांनी आपल्या कर्तृत्वाने आपलं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये पोहोचवलं आणि त्याचं फलित म्हणून सन्माननीय नारायण राणे यांनी या 29व्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची माळ संजना सावंत यांच्या गळ्यात घातली. अत्यंत ज्यांनी आपलं सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एक चांगलं कर्तृत्व करून दाखवलेलं हे दाम्पत्य आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं अतिशय तरुण तडफदार असं दाम्पत्य आहे जे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असतं आणि त्यांच्या या कर्तृत्वाला सन्मानच म्हणावा लागेल, त्यांच्या या कर्तृत्वाला गौरवच म्हणावा लागेल की त्यांना अध्यक्षपद बहाल करण्यात आलं, अध्यक्षपद देण्यात आलं. आपण आज त्यांच्याशी चर्चा साधत आहोत. सर्वप्रथम अभिनंदन संजना सावंत की या म्हणजे अध्यक्षपदाची मानकरी आपण ठरलात. अतिशय म्हणजे एक महत्वाचं स्थान हे आहे. त्याशिवाय दुसऱ्यांदा तुमच्या घरामध्ये हे अध्यक्षपद आलेलं आहे. तुमचे जे पती आहेत यांनी आपले कालखंडामध्ये हे अध्यक्षपद हे गाजवलं, म्हणजे अत्यंत कर्तबगारीनं ते पेललेलं आहे. काय सांगाल या निवडीबद्दल?
सर्वप्रथम मी आधी आपले माननीय सन्माननीय खासदार नारायणजी राणे साहेब यांचं मनापासून आधी अभिनंदन व्यक्त करते की त्यांनी हा जो विश्वास आमच्यावर दुसऱ्यांदा ठेवलेला आहे त्या विश्वासासाठी आम्ही उभयता जास्तीत जास्त प्रयत्न करून जिल्हा परिषदच्या ज्या योजना आहेत त्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचतील आणि जिल्ह्याचा विकास आणि पक्षवाढीसाठी आमचं पहिलं धोरण राहील.
निश्चित हाच प्रश्न आपल्याला गोट्या सावंतजी की निवड झालेली आहे, आपल्या पत्नीला अध्यक्षपद मिळालेलं आहे, त्यामुळे तुमची जबाबदारी तशी वाढलेली आहे. तुम्ही एक अनुभवी अध्यक्षपद सांभाळलेले आहात आणि जिल्ह्यातले एक चांगलं युवा झुंजार नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं तर काय सांगाल एकूणच या निवडीबद्दल?
आपल्याला या प्रसंगी एवढंच सांगेल, सन्माननीय आमचे नेते राणेसाहेब आणि राणे कुटुंबीय, आमचे कणकवलीचे आमदार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, राणे कुटुंबियाचा पूर्ण विश्वास आमच्यावर असल्यामुळेच पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा मान मिळालेला आहे. त्यांनी विश्वास टाकलेला आहे तो पूर्ण सार्थकी लावण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला चांगला जिल्हा परिषदच्या माध्यमातून चांगला न्याय देण्यासाठी जेवढा काय कालखंड आमच्याजवळ आहे तेवढा प्रामाणिक जनतेच्या सेवेसाठी आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी तो राबणार आहोत. आणि प्रथमतः एवढंच सांगेन आपल्याला की पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला असता जिल्हा परिषद अतिशय प्रामाणिकपणे आमची सत्ता, राणेसाहेबांकडे सत्ता अनेक वर्ष आहे. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून काम केलंय, उपाध्यक्ष म्हणून काम केलंय, यापूर्वी माझ्या पत्नीने सभापती म्हणून काम केलंय. जिल्हा परिषदची सत्ता तळागाळापर्यंत यापूर्वी पोहोचवलेली आहे आणि आता या राज्याची सत्ता आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त आमची जिल्हा परिषद लोकांपर्यंत पोहोचवणे, त्याचबरोबर हलती ठेवणे यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.
निश्चित रूपात राणेसाहेबांचा आशीर्वाद हा तुमच्या पाठीशी आहेच. शिवाय गोट्या सावंतसारखं एक चांगलं नेतृत्व तुमच्या समर्थ साथ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही एक अनुभवी आहात. सभापती म्हणून यापूर्वी 2007 आणि 12च्या कालखंडामध्ये महिला बालकल्याणच्या सभापती म्हणून तुम्ही काम केलेलं आहे. शिवाय कुपोषणाच्या विषयामध्ये देखील तुम्ही चांगलं काम केलेलं आहे. तो अनुभव तुमच्याकडे आहे. एकूणच ही जी टर्म आहे तुमची जिल्हा परिषद अध्यक्षाची, कशा पद्धतीने पुढे न्याल? तुमच्या डोळ्यासमोर काय याच्या संदर्भात विजन्स आहे?
आपल्याला सर्वांना माहीतच आहे की राणे साहेबांचं धोरणच आहे की आपला जो जिल्हा आहे तो कुपोषण मुक्त व्हायला पाहिजे. तर आमचं पहिलं जिल्हा परिषदचं सभापती मॅडमला वगैरे घेऊन आमचं पहिलं उद्दिष्ट राहील की जिल्हा कुपोषण मुक्त करणे आणि हे जो महिला आहेत बचत गटाच्या, त्या महिलांसाठी रोजगार उत्पन्न करून देण्यासाठी आमचा मानस आहे.
निश्चित स्वरूपात ही जी निवड होती त्या निवडीकडे पाहिलं जात होतं की काँग्रेसने व्हीप काढलेला होता. या सगळ्या अडचणी, या सगळ्या म्हणजे एकूणच स्वाभिमान पक्षासमोर हे आव्हान होतं आणि ह्या आव्हानाला सामोरं जाऊन हे निवड प्रक्रिया, काय सांगाल एकूणच या सगळ्या प्रक्रियेबद्दल?
या ठिकाणी मी एवढंच सांगेन आपल्याला की आपण सर्व माध्यमांच्या माध्यमातून अडचणीच्या बाबतीत चर्चा केली जाते, परंतु राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अडचणी ह्या कधी राणे साहेबांचे आम्ही सैनिक आहोत आणि राणे साहेबांचे सैनिक हे अडचणीवर मात करून काम करतात. त्या कारणाने ज्या काय व्हीप असतील किंवा व्हीप बजावण्याचा प्रयत्न केला, मी त्यांना असं म्हणेन जे परुळेकर आहेत ते त्यांनी व्हीप बजवायचा कसा आणि कोणी बजवायचा हेच जर त्यांना माहीत नसेल तर ते भवितव्यात पक्ष कसा चालवते याबद्दलही शंका आहे. दुसरी गोष्ट म्हणजे विरोधकांनी या ठिकाणी कालची निवडणूक लढवली नाही, त्यामध्ये त्यांच्यात कुठेतरी दोन्ही पक्षांमध्ये कुठेतरी एकी नसावे म्हणून लढवली नसेल आणि काही जिल्हा परिषद सदस्य असतील त्यांचा जरी ते शिवसेनेत किंवा बीजेपीत जरी असले तरी त्यांचा विश्वास जास्त राणे साहेबांवर आणि राणे कुटुंबियावर आहे, पण त्यांनी कालची हिंमत दाखवली नसेल असं मला सांगावं वाटतं.
निश्चित स्वरूपात आपण महिला नुसत्या महिला नव्हे तर तुम्ही सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रामध्ये प्रचंड अग्रेसर असतात. शिवाय आपण पाहतो की तुमचं म्हणजे राजकीय निवडणुकामध्ये देखील तुम्ही पुढे असता. एकूणच महिलांसाठी काय तुम्ही करणार आहात जिल्ह्यातल्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महिलांच्या सबलीकरणासाठी, सशक्तीकरणासाठी काय कराल तुम्ही?
सर्वप्रथम आधी आम्ही सर्व महिलांना एकत्र करण्याचा प्रयत्न करणार. गाव वाईज मीटिंग घेऊन, नंतर वेळ पडली तर वाडी वाईज मीटिंग घेऊन आम्ही आधी सर्व महिलांना एकत्र करणार. त्याच्यानंतर महिला संघटना आम्ही स्थापन व्यवस्थित करू. महिलांचा विकास कसा होईल किंवा महिलांच्या ज्या अडचणी काय असतील त्या आमच्या परीने होत असेल तर आम्ही नाहीतर राणे साहेबांपर्यंत तो विषय नेऊन महिलांच्या सबलीकरणासाठी आम्ही प्रयत्न करू.
निश्चित स्वरूपात हा जो काळ आहे तुमचा पूर्णपणे त्या काळामध्ये लोकसभेसारखं एक निवडणुकीचं आव्हान आहे आणि या लोकसभेमध्ये प्रचंडपणे स्वाभिमान पक्ष देखील तितक्या ताकदीने उतरणार आहे आणि ते त्या याच्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून तुमची त्यामध्ये मोठी जबाबदारी असेल. कशा पद्धतीने तुम्ही या परिस्थितीला सामोरे जाल?
आम्ही जास्तीत जास्त लोकांचा लोकसंपर्क आधी वाढवण्याचा प्रयत्न करणार. आतापर्यंत वाढवलेला आहे, परंतु जिथपर्यंत आम्हाला जाता येईल तिथपर्यंत आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. आमच्या ज्या साहेबांनी आतापर्यंत ज्या योजना आणल्यात किंवा जिल्ह्याचा जो विकास तुम्ही बघताय तो आज राणे साहेबांमुळेच विकास, आपण सर्वांना माहितीच आहे की राणे साहेब आणि विकास हे गणित आतापर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि तेच गणित आम्ही लोकांपर्यंत म्हणजे जे काही तळागाळापर्यंत लोक राहिलेले आहेत तिथपर्यंत पोहोचून ते विकास करण्याचा जिल्ह्याचा प्रयत्न.
निश्चित सावंत साहेब, मला सांगा की एकूणच पुढचं विजन काय असेल, एकूण म्हणजे आपण काय ठरवलंय, म्हणजे तुमच्याकडे आता मोठी जबाबदारी या निमित्ताने आलेली आहे.
मी एवढंच सांगेन की आपण आताच बोललात की नजीकच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीच्या अनुषंगाने राणे साहेबांना आणि राणे साहेबांच्या माध्यमातून ज्या स्वाभिमान पक्षाचं आम्ही काम करतोय त्या स्वाभिमान पक्षाची लोकसभेमध्ये आमचा खासदार कसा पोहोचेल, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 आमदार कसे निवडून येतील या दृष्टीने काम करावं लागेल. त्या काम करण्यासाठीच आम्ही तयार आहोत आणि पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 450 गावांमध्ये राणे साहेबांचे विचार, आमच्या पक्षाचे विचार पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी मेहनत घेणार आहोत. आणि मला आजची परिस्थिती पाहिल्यावर त्याच्यात काय असं मोठं काय वाटत नाही की राणे साहेबांना अपेक्षित असणारं यश या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळेल.
निश्चित स्वरूपात हे होते गोट्या सावंत आणि त्यांच्या पत्नी ज्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत, नूतन अध्यक्ष आहेत संजना सावंत यांनी आता आपल्याशी बातचीत केलेली आहे. लोकसभेसारख्या निवडणुकीमध्ये देखील स्वाभिमानचा झेंडा विजयश्रीकडे नेण्याची त्यांनी संकल्प केलेला आहे. संपूर्ण जी टीम आहे स्वाभिमानची, त्या स्वाभिमानच्या टीमला सोबत घेऊन काम करण्याचा त्यांनी एक संकल्प केला आहे. एक अनुभवी आहेत, त्यांनी जिल्हा परिषद मध्ये काम केलेले, सभापती म्हणून काम केलेले आहेत आणि अशा अनुभवी महिलेला या ठिकाणी अध्यक्षपद मिळाल्यामुळे निश्चित स्वरूपात महिलांसाठी त्या पोषक ठरतील आणि स्वाभिमान या पक्षासाठी निश्चित पोषक ठरतील अशा पद्धतीची त्यांनी मनीषा या ठिकाणी व्यक्त केली आहे. आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.